प्राजक्ता नाव कसं काय ठेवलं?
<laughs> सो माझ्या आईला माझं नाव लीना ठेवायचं होतं, कारण लीना चंदावरकर एक नावाच्या खूप ह्या, आणि तिला का माहिती माझा चेहरा तेव्हा डेव्हलप झाला नव्हता.
लीना, ऑफकोर्स. लीना लीना चंदावरकर म्हणजे अ, स्वर्गीय पार्श्वगायक, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता, निर्माता, पद्मश्री पद्मविभूषण किशोर कुमार यांच्या पत्नी.
की कुमार यांच्या पत्नी, करेक्ट. सो तिला लहानपणीच असं वाटलं की माझा चेहरा त्यांच्यासारखा आहे, त्यामुळे तिला माझं नाव लीना ठेवायचं होतं. पण जेव्हा तिने हे डिक्लेअर केलं, पोलीस लाईनमध्ये आम्ही राहायचो तेव्हा एक अजून एक बाळ होतं शेजारच्या त्याच लेनमध्ये, त्यांनी तिचं नाव लीना ठेवलं. मग ती चिडली. मग म्हटलं आता वेगळं काहीतरी, आता मी नाही ठेवणार लीना नाव. मग आमच्या दारामध्ये प्राजक्ताचा सडा पडायचा, मग ठरलं Prajakta.
वाव, how cool.